आमचे मार्गदर्शक आदरणीय भरतजी देसाई नाना यांची आपल्या कराड वार्ता न्यूज चॅनल, त्याचे संपादक असलम भैया अतिशय कमी कालावधीत कराड तालुका नाही तर सातारा जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाव गाजत असलेलं कराड वार्ता न्यूज चॅनल व त्यातील सर्व बातम्या अतिशय कमी वेळेत जास्तीत जास्त बातम्या कशा कव्हर होतील हे असलम भैयांचं ध्येय असतं. आणि सर्वसामान्य तळागाळातील गोरगरीब शेतकरी कुटुंब, युवा वर्ग, औद्योगिक व्यापारी वर्गातील सर्व बातम्या या न्यूज चॅनलला पाहायला आपल्याला बघायला मिळतात. त्याच्या कराड वार्ताच्या न्यूज चॅनलचे सातारा जिल्हा प्रतिनिधी म्हणून आदरणीय भरतजी देसाई नाना यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल मी स्वतः व कराड दक्षिण भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर आमचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर अतुलजी भोसले बाबा यांच्या माध्यमातून भरतजी देसाई नानांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
आदरणीय भरतजी देसाई नाना यांची कराड वार्ता सातारा जिल्हा प्रतिनिधी यापदी निवड झाल्याबद्दल कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार व आमचे नेते डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सन्माननीय भरतनाना देसाई यांची कराड वार्ता सातारा लोकप्रतिनिधी पदी त्यांची नियुक्ती झाली. त्याबद्दल त्यांचं मी आणि आमचे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वतीनं मी त्यांना नानांचं अभिनंदन करतो.